सावरीच्या शेजारी दूर मैला उत्तरेला बसली रसिक नगरी, बसली रसिक नगरी. या नगरीची माती गाता, या नगरीची माती गाता हृदय पडतो डाव माझा सोमलवाडा गाव, माझा सोमलवाडा गाव.
सोमलवाडा येथील जानव्ही अतकरीचा राष्ट्रीय स्तरावर डंका. वक्तृत्व स्पर्धेत जान्हवी द्वितीय. ज्ञानप्रकाश वाचनालय व गावकऱ्यांच्या वतीने सत्कार.
नमस्कार. सोमलवाडा येथील जानव्ही अतकरीचा राष्ट्रीय स्तरावर डंका. अभिजात मराठी माझ्या अपेक्षा वक्तृत्व स्पर्धेत द्वितीय क्रमांक, नागपूर विभागाचा नावलौकिक. लाखनी तालुक्यातील सोमलवाडा येथील जान्हवी श्रीकृष्ण अतकरी हिने मराठी भाषा युवा दूत या शीर्षकाअंतर्गत आयोजित अभिजात मराठी माझ्या अपेक्षा या राष्ट्रीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावून लक्षणीय यश संपादन केले आहे. महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संचालनालय, नगर भवन, मुंबई यांच्या वतीने आयोजित या स्पर्धेत देश आणि विदेशातून सुमारे 1000 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. मराठी भाषा संवर्धन, प्रसार आणि नव्या पिढीत शब्दाची ओढ निर्माण करण्याच्या उदात्त उद्देशाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. जान्हवी ही सोमलवाडा गावातील वाचन संस्कृती जपणारी व ज्ञानप्रकाश सार्वजनिक वाचनालयाची एक नियमित वाचक आहे. वक्तृत्व कलेत तिने यापूर्वीही अनेक पारितोषिके मिळवलेली असून यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाद्वारे नाशिक येथे आयोजित विभागीय स्पर्धेत याच विषयावर तिने प्रथम क्रमांक पटकावून नागपूर विभागाचा नावलौकिक वाढवला आहे. यशस्वी विद्यार्थिनीचा सत्कार सोहळा. जान्हवीच्या या दैदिप्यमान यशाबद्दल ज्ञानप्रकाश सार्वजनिक वाचनालय आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने 24 नोव्हेंबर रोजी तिचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सुरेश खोब्रागडे होते, तर विशेष अतिथी म्हणून प्राध्यापक umeshsinganjude उपस्थित होते.
गावाचा इतिहास तुम्ही त्या एका गीताच्या माध्यमातून सांगितलेला आहे, म्हणजे इतर माहिती सांगायची गरज नाही. त्या गीतावरूनच आपल्याला हे गाव कसं आहे हे लक्षात येत आहे. आता मला या ठिकाणी विनंती करावंसं वाटते की या गीतामध्ये एक जान्हवीचं नाव ॲड करावं, कारण हा जो विजय आहे हा साधा विजय नाही. म्हणजे आमच्या मुली तालुक्यात जिंकतात, जिल्ह्यात जिंकतात इथपर्यंत ठीक आहे. आता हा राज्याचाही विषय नाही आहे, हा देशाचाही विषय नाही. देशाच्या पलीकडे जाऊन त्या 1000 विद्यार्थ्यामध्ये जिंकणं ही साधी गोष्ट नाही आहे. आणि ती ग्रामीण भागातली, जिला पुरेसं कोणतंही मार्गदर्शन नाही, कोणतीही इतर सपोर्ट नाही, तेवढा आधार नाही, आणि अशाही आधार नसलेल्या परिस्थितीतून ती जिंकते, हे सर्वात मोठं यश म्हणावे लागेल.
त्यांचे वडील श्रीकृष्णजी आणि त्यांची आई पुष्पा ताई यांच्या पोटी ही जन्मलेला आहे. ते एक आता हिंदी डायलॉग आहे कोणता, म्हणजे हा एक फ्लावर आहे असं आपण म्हणतो, परंतु ती आता फ्लावर नाही तर ती काय आहे, फायर आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे जान्हवी आता आपल्या गावासाठीच नाही तर आपल्या राज्यासाठी सुद्धा एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून या ठिकाणी बसलेले जे विद्यार्थी आहेत यांना मी सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे जान्हवीनं आपल्या गावाचं नाव मोठं केलं, आपल्या राज्याचं नाव मोठं केलं, असंच तिच्यापासून हा जो कार्यक्रम आपण घेतला, कार्यक्रमाचा उद्देशच हा आहे की जान्हवीसारखं अजून कोणीतरी गावातलं एखादं पुष्प निर्माण व्हावं आणि ते सुद्धा काय व्हावं, फायर व्हावं.
यावेळी सोमलवाडा सरपंच ममता टिचकुले, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष विक्रम लांजेवार, ज्ञानप्रकाश वाचनालयाचे अध्यक्ष घनश्याम अतकरी, श्रीकृष्ण अतकरी, रोशन खोब्रागडे व इतर मान्यवर उपस्थित होते. वाचनालय व्यवस्थापन समिती व ग्रामस्थांकडून जान्हवीवर अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येत आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वाचनालयाचे अध्यक्ष घनश्याम अतकरी यांनी केले, तर मनीषा वनवे यांनी सूत्रसंचालन केले. वाचनालयाचे सचिव आस्तिक मस्के यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अर्जुन फंदे, नरेश टिचकुले, गणेश लांजेवार, सुखदेव फंदे, शैलेश बुराडे, नेमीचंद फंदे, पुष्पा अतकरी, सुरेखा टिचकुले, रश्मी टेचमुख, सुरेखा फंदे, सुनीता अतकरी, रखुबाई फंदे, वच्छला अतकरी, फुलन लुटे, रुक्मा अतकरी, भाग्यश्री मेश्राम, सर्व ग्रामपंचायत सदस्यगण, ज्ञानप्रकाश सार्वजनिक वाचनालयाचे सर्व पदाधिकारी, वाचक वर्ग आणि ग्रामवासी यांनी विशेष परिश्रम घेतले. धन्यवाद.
सोमलवाडा गाव माझा सोमलवाडा गाव, या गावाच्या पश्चिमेला ओढा स्वतंत्रधार, ओढा स्वतंत्रधार. रेंगेपारच्या जलाशयाच्या शेतीला आधार, शेतीला आधार. अनमोल हे पीक बटाईचे, अनमोल हे पीक बटाईचे, प्रसिद्ध आहे नाव माझा सोमलवाडा गाव, माझा सोमलवाडा गाव, माझा सोमलवाडा गाव. विविध धर्म जाती नांदती इथे बंधुभावाने, इथे बंधुभावाने. विकास करती या गावाचा सगळे एकोप्याने, सगळे एकोप्याने. नष्ट केली पक्षबाजी, नष्ट केली पक्षबाजी, राजकारणी डाव माझा सोमलवाडा गाव, माझा सोमलवाडा गाव, माझा सोमलवाडा गाव.